कोणीतरी अतुल भवर म्हणून आहे जो दारू विकतो, लोकांचे बायामधले जमिनी लुटलेला हा भामटा.
अतुल भवर हे धंदे ते धंदे, अरे भुरट्या तुझ्या अवकात आहे का? तुझं तोंड बघ आरशामध्ये.
अरे बाबा, तुझी लायकी काय? पुढे तू तुझ्या त्याच्यात लायकीत राहा. मी तुला प्रेमाने सांगतोय.
सोलापूर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रात तू कुठेही सांग मला, तिथं मी येतो. मातोश्री उद्धवसाहेब ठाकरे माझा गॉडफादर आहे आणि त्या मातोश्रीवर जर कोण बोलेल त्याच्यावर मी बोलणारच. राज ठाकरेवर मी एक व्हिडिओ बनवला होता, राज ठाकरेची पोलखोल केली होती. तो व्हिडिओ पाहून एक मनसेचा कोण पदाधिकारी आहे, प्रशांत इंगळे नावाचा, त्यानं घरात बसून एक व्हिडिओ काढला आणि तो नाही तसला तो माझ्यावर शिव्या दिलेला आहे, टीका केलेला आहे. अरे प्रशांत इंगळे भुरट्या, तुला काय वाटलं मी काय दूध पिता बच्चा वाटलं रे? तुझं तोंड बघ आरशामध्ये अगोदर. तुला दाढी करायला जर पैसे नसतील तर माझ्याकडे 10-20 रुपये घेऊन जा. तुझ्या भाषेत बोलला ना त्याची तेवढी तुझ्या अवकात नाही एका शिवसैनिकाला बोलायची. दुसऱ्याचे जागा बळकवणारा, दारू विकणारा, अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे माझं परमिट रूम आणि बिअर शॉप आहे. तू काय सांगायला रे दारू विकतो म्हणजे काय? का 2 नंबर दारू विकतो असं वाटलं तुला? हे सरकार कोणाचं? त्या सरकारमध्ये बसले त्या अधिकाऱ्याला विचारायचं अतुल भवरचे बिअर शॉप आहे आणि अतुल भवरचं परमिट रूम आहे लिमोर हॉटेल. अरे चिंदी चोरा, अगोदर माझं बॅकग्राऊंड तपास आणि मग माझ्यावर बोल. तुझ्यावर बोलायची तेवढी तुझी लायकी नाही, पण काही कुत्र्यांना वेळीच आवरलं पाहिजे, नाहीतर ते कुत्र्या अंगावर यायचं बघतात. आणि तुझे हात सोडायची भाषा करतो ना, लहानपणापासून आम्हाला आमच्या बापानं बाळकडू पाजलेला आहे. माझ्या बापाचं नाव तात्या भवर आहे. अख्ख्या सोलापूर जिल्ह्यात विचार तात्या भवर कोण आहे आणि त्या तात्या भवरचं पोरगा आहे मी. तू दादागिरीची भाषा माझ्यासमोर करू नको. तुझ्या राज ठाकरेला मी तत्वाने टीका केलेली आहे आणि तू तत्वाने टीका करायला पाहिजे होता. तुला शिवाय येत म्हणजे आम्हाला शिवाय येत नाही रे. आम्ही कट्टर शिवसैनिक, बाळासाहेब ठाकरेचे, उद्धव साहेबांचे शिवसैनिक आहे आणि अशा हात सोडायच्या गोष्टी आमच्यासमोर करू नको. तू कुठेही सांग मी तिथे येतो. तुला वाटलं असेल बोलला हे केला, सोलापूर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात तू कुठेही सांग मला, तिथं मी येतो. हे असले भुक्कड धमक्याच्या पुढे देऊ नको. आणि तुझ्यासारख्या चिंदी चोराला उत्तर द्यायला मला वेळ नाही. अतुल भवर टॉप लेवलच्या लोकांना बोलतो.
मातोश्री उद्धवसाहेब ठाकरे माझा गॉडफादर आहे आणि त्या मातोश्रीवर जर कोण बोलेल त्याच्यावर मी बोलणारच. आजपर्यंत हजारो व्हिडिओ आहेत माझे. संजय राऊत साहेबाचा राईट हँड म्हणून मला ओळखलं जाते महाराष्ट्रामध्ये, लक्षात ठेव. याच्या पुढे बोलताना अतुल भवर कोण आहे याचा बॅकग्राऊंड पहिला तपास. अतुल भवर हे धंदे ते धंदे, अरे बुरट्या तुझी अवकात आहे का? तुझं तोंड बघ आरशामध्ये. तुला आता हे लास्ट वॉर्निंग आहे माझी. माझ्यावर व्हिडिओ, तुझ्यावर बोलण्या एवढी तुझी लायकी पण नाही, सोड. बुरटा आहे बुरटा, एक नंबरचा बुरटा आहे तू. माझ्या पाठीमागं माझी शिवसेना खंबीर आहे. आणि तुला वाटत असेल अतुल भवर बोलला, अतुल भवरला बोलले की तू मोठा झाला, अरे तुझी लायकी नाही. तू काय बोलणार रे मला? आम्ही तत्वाच्या गोष्टी करतो, तू तत्वाच्या गोष्टी कर. मारामाऱ्याच्या गोष्टी करायला गेला ना, आम्हाला पण येतं सगळ्या गोष्टी करायला. आम्ही लहानाचं मोठं त्यातनं झालेलं आहे. आमच्या पाचवीला पुजलेलं आहे मारामाऱ्या करणं. तू काय सांगायला रे इंगळे? धमक्या द्यायच्या गोष्टी बंद कर सांगालो तुला.